मुख्यानं हर्षवर्धन जाधवला आम्ही मतदान केलेलं आहोत. तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही आमच्या पक्षाचं नाही ऐकलं. आम्ही वैजापूर तालुक्यातील सवंदगाव आहे, आम्ही तेराशे मतदान मराठा म्हणून सन्मानाने आमच्या हर्षवर्धन दादांना केलं. परंतु नाही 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 मुद्दा हा आहे, त्यांना मतदान करायचं म्हणजे लॉस कोण लॉस याचा बी गांभीर्याने विचार केला पाहिजे. मराठा समाजाचं मतदान हे खैरे साहेबांच्या पाठीमाग करायचं आहे. काळ बदललेला आहे. हर्षवर्धन दादा मागच्या वेळेस चान्सेस होते खासदार म्हणून आम्ही मतदान केलं. वस कुठलाही समाज मुस्लिम बांधव असेल, मराठा असेल, मतदान वाया घालू नका. जलील साहेब बी खासदार होत नाही, हर्षवर्धन दादा बी खासदार होत नाही, खासदार होणार खैरे साहेब. आज मुस्लिम मध्ये माझ्या सवंदगावमध्ये मिटिंग झाली का आपल्याला जलील साहेबाला मतदान नाही करायचं, ते खूप चांगले आहे, दुमत नाही, परंतु जलील साहेबाला मतदान देणं म्हणजे भाजपचं सरकार निवडून देणं. त्या माध्यमातून मुस्लिम बांधव असेल, मराठा असेल, धनगर असेल, हे शंभर टक्के महाविकास आघाडीला मतदान करणार आहे. सहा सात महिन्यापूर्वी अजितदादाच बहीणवर बोलत होते, आज अजितदादा कसं काय गप्प पडले? म्हणजे माझ्यामध्ये ईडीमुळे तर खूपच गंभीर झालं हो. बीजेपी सरकार आहे, त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही मराठा समाजात आहोत. आम्हाला वाटलं आमचे मुख्यमंत्री आम्हाला सगळे सोयऱ्याचा कायदा लागू करतील, परंतु त्यांनी तसं काही केलं नाही. त्यामुळं आमचे सन्माननीय मनोज पाटील जरांगे यांनी सांगितलेलं आहे की यांना पाडा पाडा म्हणजे काय, यासाठी कोणावर लावली? मनोज पाटील जरांगेवर लावली, सर्व मराठा समाजावर लावली. त्यामुळं प्रामुख्याने आम्ही महाराष्ट्रात जे जे उमेदवार या सरकारच्या विरोधात राहील त्या उमेदवाराला मराठा समाज शंभर टक्के मतदान करून त्यांना विजयी करील. त्याच प्रश्न माध्यमातून या ठिकाणी वैजापूर असेल, कन्नड असेल, आपलं गंगापूर असेल आणि संभाजीनगर शहर असेल, इथले मराठा बांधव शंभर टक्के खैरे साहेबाला मतदान करणार. खैरे साहेब कोणत्या जातीचे आम्हाला जशी मतलब नाही, पण त्या सरकारमधल्या भुमरे साहेबाला पाडू शकतात, म्हणून आम्ही शंभर टक्के मराठा समाज हे खैरे साहेबाला मतदान करत आहोत. मुख्यानं हर्षवर्धन जाधवला आम्ही मतदान केलेलं आहोत. तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही आमच्या पक्षाचं नाही ऐकलं. आम्ही वैजापूर तालुक्यातील सवंदगाव आहे, आम्ही तेराशे मतदान मराठा म्हणून सन्मानाने आमच्या हर्षवर्धन दादांना केलं. परंतु नाही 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 मुद्दा हा आहे, त्यांना मतदान करायचं म्हणजे लॉस कोण लॉस याचा बी गांभीर्याने विचार केला पाहिजे. मराठा समाजाचं मतदान हे खैरे साहेबांच्या पाठीमाग करायचं आहे. आमचा मराठा समाज हुशार आहे, जातीला कोणी बोलणार नाही. जरांगे पाटलांनी सांगितलं कुठलाही मराठा उमेदवार द्यायचा नाही. का द्यायचा नाही? जर मराठ्याचा उमेदवार दिला असता त्या सरकारला फायदा झाला असता आणि सरकारचे खासदार निवडून आले असते. माझ्या मते महाराष्ट्रात कमीत कमी पस्तीस ते सदोतीस खासदार हे महाविकास आघाडीचे येणार आहेत. म्हणून मराठा समाजाकडून दुर्लक्ष करण्यात कामा नाही. हर्षवर्धन दादाचं माझं पण खूप चांगलं होतं, काही अडचण नाही. काळ बदलत असतो. महाविकास आघाडीत पहिले काँग्रेस शिवसेना विरोध होत होती, असं काही नसतं. काळ बदललेला आहे. हर्षवर्धन दादा मागच्या वेळेस चान्सेस होते खासदार म्हणून आम्ही मतदान केलं. वस कुठलाही समाज मुस्लिम बांधव असेल, मराठा असेल, मतदान वाया घालू नका. जलील साहेब बी खासदार होत नाही, हर्षवर्धन दादा बी खासदार होत नाही, खासदार होणार खैरे साहेब. आणि काय करायचं, कधी धनगर समाजाला सुद्धा आरक्षण दिलं नाही, त्यांना लॉलीपॉप दिलं, ओबीसी मराठामध्ये वाद लावला. म्हणून प्रकरण मी सांगतो, हे सरकार पाडलं पाहिजे. हे सरकार मनुवादी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते, आमच्या वैजापूर तालुक्यात मागल्या काळामध्ये भाऊसाहेब पाटील जिगडगावकरांना दोन वेळेस तिकीट नाही मिळालं.
परंतु त्यांनी कब्बशीवर लढवलं, ते हजार बाराशे मताने पराभव झाले. चिन्ह वगैरे जुन्या काळात होतं, रंगरंगोटी करून आपल्याला टाकावं लागत होतं, तसा प्रकार नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून हे जे म्हातारी माणसं आहे ना, खूप ऍक्टिव्ह आहेत ते, त्यांची इतकं हुशार आम्ही सुद्धा नाही. तुम्हाला सांगायचं म्हणजे आज मुस्लिम मध्ये माझ्या सवंगामध्ये मिटिंग झाली का आपल्याला जलील साहेबाला मतदान नाही करायचं, ते खूप चांगले आहे, दुमत नाही, परंतु जलील साहेबाला मतदान देणं म्हणजे भाजपचं सरकार निवडून देणं. त्या माध्यमातून मुस्लिम बांधव असेल, मराठा असेल, धनगर असेल, हे शंभर टक्के महाविकास आघाडीला मतदान करणार आहे.
ह्या वेळेस परिस्थिती अशी आहे, मागच्या वेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा नव्हता इतका, तरी पण खैरे साहेबाचा थोडक्या मताने पराभव झाला होता. जलील साहेबाला मुस्लिम मतदारांनी भर पूर्ण मतदान केलं होतं, मागासवर्गीयांचं पूर्ण मतदान झालं होतं, हर्षवर्धन जाधवांना मराठ्यांचं मतदान झालं होतं, तरी खैरे साहेबाचा थोडक्या मताने पराभव झालेला होता. आज ही परिस्थिती नाही. आज मुस्लिम समाजाला कळतंय आपलं मतदान वाया जाणार आहे, मागासवर्गीय समाजाला कळतंय आपलं मतदान वाया जाणार आहे, आणि मतदान जर भुमरे साहेबाला द्यायचं तर तो पाठिंबा बी जे पीला होणार आहे. आणि शेतकरी आजपर्यंत खूप हैराण झालेले, मोदी सरकारच्या काळामध्ये कांद्याला भाव नाही, कोणत्याही पिकाला भाव नाही, शेतकऱ्याची इतकी चिंतातूर परिस्थिती झालेली महाराष्ट्रामध्ये, आज प्यायला सुद्धा पाणी नाही. या इलेक्शन काळामध्ये मोदी सरकारच्या काळामध्ये आणि शिंदेच्या सरकारच्या काळामध्ये कोणत्याही शेतकऱ्याला कोणताही मोबदला दिलेला नाही. आणि आत्ता सध्या घोषणा करून राहिले की आम्ही हे करू ते करू, आचारसंहितेत घोषणा करून काही चालत नाही, पहिले दिलं पाहिजे शेतकऱ्याला, त्यावेळेस घोषणा केली पाहिजे.
एम आर जी एस टक्केवारी, एम आर जी एस टक्केवारी, अहो एम आर जी एस मध्ये एवढ्या घोषणा आहे, लाखो कोटीनं रस्ते दिले, बजेटच नाही.
चंद्रकांत खैरे यांना कोणाचं आव्हान असणार आहे, भुमरेंचं की जलीलचं?
चंद्रकांत खैरेंना भुमरे साहेबाचं आव्हान असणार आहे, पण आव्हान बिव्हान इतकं काही मोठं नाही. आज परिस्थिती चंद्रकांत खैरेची साहेबाची अशी, जातीवाद हा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये संपुष्टात आलेला आहे. लोकांना कळून चुकलेलं आहे का जातीवादाने मतदान आपलं वाया जात आहे, त्यामुळे चंद्रकांत खैरेंना या वेळेस भरघोस मताने निवडून देईल. लोकांची अपेक्षा धनुष्यबाण नाही, लोकांची अपेक्षा एकच, उद्धव ठाकरे, बाळासाहेब उद्धव ठाकरे. चिन्हाची लोकांना गरज नाही, त्या व्यक्तीकडे पाहून आज पण मतदान लोक करतात. माझ्या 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 गावामध्ये मुस्लिम समाजाने सत्तर टक्के मतदान केलेलं आहे त्यांना, जलील साहेबाला. एक दफनभूमीच्या वेळेस चार वेळेस मुस्लिम समाज जाऊन आले वीरगावचे, अजून त्या दफनभूमीला पाच लाख रुपये निधी मागितला होता, कधी दिला नाही. मुस्लिम समाजाचा माणूस माझ्यासोबत उभा आहे, स्वतः गेलेला होता जलील साहेबाकडे पाच वर्षात. पाच गावचे सरपंच मुस्लिम समाजाचे स्वतः जलील साहेबाकडे गेलेले होते की आम्हाला काहीतरी द्या. खैरे साहेबांनी जनसंपर्क कोणत्याही प्रकारचा सोडलेला नाही, त्यांनी चिकाटीने राहून प्रत्येक मतदारसंघ प्रत्येक गावामध्ये जो जनसंपर्क आहे तो कंटिन्यू ठेवलेला आहे. त्यांना असं वाटलं नाही की आपण पुढच्या वेळेस आपल्याला तिकीट भेटेल का नाही भेटेल, आपण जनसंपर्क ठेवायचा का नाही ठेवायचा, याच्यातली कोणतीही गोष्ट खैरे साहेबांनी डोक्यात घेतलेली नव्हती. माझ्या गावात तीन हजार मतदानाचं गाव असताना खैरे साहेब खासदार नसताना सुद्धा तीन बै बैठकी घेतलेल्या आहे, म्हणजे इलेक्शन सोडून वीरगाव वैजापूर तालुक्यातलं इलेक्शन नसताना त्यामुळं असं काही नाही का भेटी घेत देत नाही का घेत नाही, अशातला विषय नाही.
वैजापूर तालुक्यात गिरगाव. माझा तर प्रामुख्याने जलील साहेबाला आव्हान आहे संविधान वाचण्यासाठी, आणि भाजपला जर पाळायचं असेल तर यांनी शंभर टक्के खैरे साहेबाला पाठिंबा दिला पाहिजे, तर ती खरी आपली एकता होईल, नाही तर बी टीमचं व्हायला नाही पाहिजे त्यांनी अजिबात.
आणि वैजापूर वैजापूर पंचायत समितीचा मी अडीच वर्ष सभापती राहिलो असल्या कारणानं तुम्हाला प्रामुख्याने एक गोष्ट सांगतो. एम आर ईजीच्या काळामध्ये भुमरे साहेबाचे जे काही कामं झाले एकदम बोगस कामं झालेले. कोणत्या विहिरी असू काही असू, आमदाराने फोन करायचा, आमदाराने बी डी ओला आक्रमण करून धाक दाखवायचा. एक पालकमंत्री म्हणून संभाजीनगर जिल्ह्यासाठी त्यांनी काय काम केलं हे मला अपेक्षा तुमच्याकडून आहे, ते तुम्ही मला दाखवा, सांगा का त्यांनी हे काम केलेलं आहे आणि खैरे साहेबांनी हे नाही केलेलं, त्याचं उत्तर मी देऊ शकतो.
त्यांनी वैश्य उघडले, सन्मान्य अजितदादाच बोलले, आपल्यासारख्याला बोलायची गरज नाही. आज सध्या ते त्यांच्या ह्याच्यात आहे सरकारमध्ये. म्हणजे विचार करा, सहा सात महिन्यापूर्वी अजितदादाच वहींवर बोलत होते, आज अजितदादा कसं काय गप्प पडले? म्हणजे माझ्यामध्ये ईडीमुळं तर खूपच गंभीर झालं हो. ईडीमुळं हे अजितदादा असेल, सन्मान्य अशोकजी चव्हाण, त्यांच्या वडिलाचा परफॉर्म चांगला त्यांचा पण होता, पण आता त्यांना लेकराबाळाचं लग्न म्हणलं तर खाजगीत बोलले मला मुलीचं लग्न करायचं आहे, उद्या मी जर जेलमध्ये गेलो तर कसं करायचं? म्हणजे बघा, त्यांना जनतेशी घेणं नाही, स्वतःशी घेणं आहे.
क्रांती चौकात आहे, क्रांती चौक.
ही सगळी जनता आलेली ना, ही गरजवंत जनता आहे.
एकदा इकडे
त्यांना त्यांचे मुलं यामध्ये प्रामुख्याने चंद्रकांत खैरे साहेबांचा बी असेल, महाविकास आघाडी असेल, आणि खरं जर म्हटलं तर माननीय उद्धव ठाकरे साहेब आहे, ते घाबरले नाही ईडीला, ते सामोरे गेले.
शंभर टक्के
तुम्हाला सांगतो, अनेक राज्यामध्ये अनेक लोक ईडीच्या यांनी धाबे आणले आणि त्यांच्याकडे गेले. दगडफेक कुठं होती? दगड कुठं मारतो? बोरीच्या झाडाला नाही, आंब्या झाडाला मारतो. ते आंब्याचं झाड आहे, तुम्हाला सांगतो. हे आंबे चाकणारे अडीच वर्ष कुठं होते? सन्मान्य जे आपले सगळे इथले मंत्री असतात ना, यांनी पण आंबे त्यांच्या काळात चाकले. त्यावेळेस त्यांना उद्धव ठाकरे वाईट वाटले का? मग त्यावेळेस तर खूप चांगले वाटले. म्हणजे एका दिवसात असं काय परिवर्तन झालं? एक गुवाहाटीला गेले लगेच उद्धव ठाकरे लगेच अडीच वर्ष आतमध्ये थांबल्यावर खूप चांगलं त्यांनी काम केलेलं आहे. कोरोना काळामध्ये देशामधले टॉपचे मुख्यमंत्री ते, आणि तसे एक लंके आपले नगरचे विखे साहेबाला काय वाटत नव्हतं का? खूप प्रॉपर्टी विखे साहेब तर आमचे नातेवाईक आहे. अहो त्यांनी पण असं कोरोनाच्या काळात मोठ्या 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 दोनशे तीनशे एकर दवाखाने उभरून काम करायला पाहिजे होतं, परंतु इच्छाशक्ती लागते. एक गरीब मुलगा आहे लंके साहेब, इतकं मोठं काम आहे त्या माणसाचं, जागतिक लेवलला तिची दखल घेतली गेली.
भेट देता का?
आणि त्यांनी तर पवार साहेबाला बोलले यांना तिकीट नका देऊ एका मोठ्या उद्योगपतीच्या माध्यमातून. पवार साहेब तर खोटं बोलणार व्यक्तिमत्व नाही. विचार करा, त्यांचे धाबेदानाला एक दिवस म्हणले म्हणजे तुतारीला मतदान करा, म्हणजे अशी कंडिशन त्यांची झाली. त्यांच्या कर्मचाऱ्याला त्यांनी पेमेंट नाही वाढवलं, कर्मचारी सुद्धा मतदान करण्याचं खाजगी चर्चा आहे लोकांची.